इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
कौटुंबिक वादातून बांधकाम कामगार पतीनं पत्नी शीलवंती पिंटू पाटील वय वर्ष तीस, राहणार राजश्री शाहूनगर, विजयनगर, सांगली हिचा डोक्यात बांबूनं वार करून निर्घृण खून केला. गुरुवारी पहाटे हा प्रकार घडला. खुनानंतर पती पिंटू पाटील हा दोन लहान मुलांना घेऊन पसार झाला. संजयनगर पोलिसांना माहिती मिळताच पिंटू पाटील याच्या शोधासाठी पथक मंगळवेढा परिसरात रवाना केले. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पिंटू पाटील हा मूळचा मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती गावचा रहिवासी आहे. काही वर्षापासून तो सांगलीत राहतो. गवंड्याच्या हाताखाली किंवा मजुरीची कामं तो करत होता. मूळच्या नंदूर, जिल्हा सोलापूर येथील परंतु सांगलीत हनुमान नगरमध्ये स्थायिक असलेल्या शिलवंती हिच्याशी पिंटू पाटीलचं लग्न झालं होतं. दोघांना दोन मुले आहेत. सध्या विजयनगर जवळील राजश्री शाहूनगर इथनं रत्नदीप कारंडे यांच्या बंगल्याचं काम चालू होते. तिथं देखरेखीसाठी असलेल्या शेडमध्ये पिंटू पाटील व शिलवंती दोन मुलांसह राहत होते. शिलवंती ही बांधकामाच्या ठिकाणी पाणी मारायचं काम करत होती, तर पिंटू हा मजुरीवर कामास जात होता. काही दिवसांपासून पिंटू आणि शिलवंती यांच्यात किरकोळ कारणावरून सतत वाद होता. या वादास कंटाळून शिलवंती दिनांक तेरा जून रोजी घर सोडून निघून गेली होती. पिंटूनं संजयनगर पोलीस ठाण्यात ती बेपत्ता झाल्याची फिर्याद दिली होती. शिलवंती ही पुण्याजवळ बहिणीकडे गेली होती. शनिवारी ती पतीकडे परत आली होती. त्यानंतर दोघांमध्ये पुन्हा वादावादी सुरू होती. शिलवंती परत आल्याचं संजयनगर पोलिसांना सांगितले नव्हते. गुरुवारी पहाटेच्या सुमारास पिंटूनं बांबूनं शिलवंतीच्या डोक्यात वार करून तिचा खून केला. त्यानंतर दोन्ही मुलांना घेऊन शेडला बाहेरून कडी लावून तो पसार झाला. पिंटूनं पलायन केल्यानंतर सांगोल्यातील ओळखीच्या व्यक्तीला हा प्रकार सांगितला. व्यक्तीनं संजयनगर पोलिसांना कळवले. त्यानंतर संजयनगर पोलिसांनी बांधकाम सुरू असलेलं ठिकाण शोधले. शेडची कडी काढल्यानंतर आतमध्ये शिलवंती पाटील ही मृतावस्थेत पडल्याचं आढळलं. परिसरातील नागरिकांना माहिती समजताच त्यांनी गर्दी केली होती. संजयनगरचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली आणि पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलीस उपअधीक्षक विमला यम यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. त्यानंतर तपासाबाबत सूचना केल्या.
नातेवाईकांचा आक्रोश. शिलवंती पाटील हिची आई, भाऊ तसेच हनुमान नगरमध्ये राहणाऱ्या नातेवाईकांना तिच्या खुनाची माहिती मिळताच ते दुपारी घटनास्थळी आले. त्यांनी शिलवंतीचा मृतदेह पाहून आक्रोश केला. शिलवंतीचा भाऊ आणि आई यांना तिच्या मृत्यूचा धक्का बसल्याचं दिसून आले.